कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे मी लग्न केलं नसतं तर. <laughs> तो पाठीशी आहे, ते पाठीशी आहेत, म्हणूनच नाही नाही नाही, त्यांनी दिलेलं बळ आहे कविता म्हणजे, आणि म्हणूनच सादर करण्याची हिंमत करते मी लग्न केलं नसतं तर. आडनीड वयात येते जेव्हा पोर, आडनीड वयात येते जेव्हा पोर, आई बापांच्या जीवाला एकच घोर. आडनीड वयात येते जेव्हा पोर, आई बापांच्या जीवाला एकच घोर. सरळ तो बांधा लोभस देखणं रूप, सरळ तो बांधा लोभस देखणं रूप, शेजाऱ्यांच्या नजरेत रोजच खुपतं खूप. अंगावरची उभारी, अंगावरची उभारी द्वार टोपऱ्यांच्या नजरेतून सुटत नाही. आणि मग रस्त्यावरचं शेंबडं काय किंवा वखवखणाऱ्या नजरा काय, आणि मग रस्त्यावरचं शेंबडं काय किंवा वखवखणाऱ्या नजरा काय, अजून किती हो शिकवणार, म्हणून आई बापाला खिजवल्याशिवाय राहत नाहीत. मग एकदा कुठून तरी मनाजोगं स्थळ येतं आईबाबांच्या, मग एकदा कुठून तरी मनाजोगं स्थळ येतं, साऱ्या घरच्यांचे सुतकी चेहरे तिच्या होकाराचीच वाट पाहतं. बेधडक बिनधास्त काळीज तिचं वाघाचं, बेधडक बिनधास्त काळीज तिचं वाघाचं, पण बाप असाय पाहून शेळी ती होते. डोळ्यातलं पाणी लपवत लपवत, डोळ्यातलं पाणी लपवत लपवत मुक्यानेच ती मान डोलावते. पै पै करून बाप हुंड्याचेही चुकवतो हप्ते, पै पै करून बाप हुंड्याचेही चुकवतो हप्ते, लग्न घडी उलटते आणि साशंकतेनेच ती माप ओलांडते. 9 दिवस नव्याप्रमाणे सगळं कसं छान चालतं, 9 दिवस नव्याप्रमाणे सगळं कसं छान चालतं, पण एक दिवस तिचा मित्र भेटता घर कसं तिला नव्यानेच पाहतं. अजूनही नवऱ्याच्या मैत्रिणी चालतात पण बायकोचे मित्र चालत नाहीत. एक दिवस तिचा मित्र भेटता घर कसं तिला नव्यानेच पाहतं. शंकेखोर डोळे आणि टोमण्यांची भाषा, शंकेखोर डोळे आणि टोमण्यांची भाषा, शंका काय टोमणे काय सारच तिला नवीन होतं, कोमेजल्या तिच्या आशा. लाडाचं लेकरू मग मन मारून जगू लागतं, लाडाचं लेकरू मग मन मारून जगू लागतं, बाप आपला कोसळेल म्हणून पदोपदी झुकू लागतं. अभ्यासाची पुस्तकं, खेळातली बक्षिसं, अभ्यासाची पुस्तकं, खेळातली बक्षिसं आणि शृंगाराची पेटी ही मग खोल एका कप्प्यात जाते. अभ्यासाची पुस्तकं, खेळातली बक्षिसं आणि शृंगाराची पेटी ही मग खोल एका कप्प्यात जाते. जीन्स आणि वन पीस तर फरशी पुसायच्याच कामी येते.
पण ती मात्र निमूटपणे हसून सगळं सहन करते. ती मात्र निमूटपणे हसून सगळं सहन करते. माहेरी साधा तांब्याही न उचलणारी ती आता पोळपाट लाटण्याशीच मैत्री करते. घर, संसार, स्वयंपाक, पाणी इतकंच तिचं जग बनतं. गप्पा, गाणी, अपडेटेड राहणी आता सगळंच मागे राहतं. तरीही तक्रार नाही तिची, तरीही तक्रार नाही तिची, नको तिला स्वैराचार. स्वच्छंदी जगावं वाटतं, मन मुक्त होऊन स्वार. एक दिवस अचानक, एक दिवस अचानक खिडकीत आलेल्या चिमणीला ती बोलत असते मनातलं. एक दिवस अचानक खिडकीत आलेल्या चिमणीला ती बोलत असते मनातलं, तू लग्नच केलं नसतं तर, तू लग्नच केलं नसतं तर. हसूनच बोलतं. कचऱ्यात फेकलेलं तिचं लोंबतं लाडकं आवडीचं कानातलं. पायपुसण्यातली जीन्स, गाठोड्यातली नाईटी, जुने तिचे अल्बम, शृंगाराची पेटी आणि सगळी तिची पुस्तकं. पायपुसण्यातली जीन्स, गाठोड्यातली नाईटी, जुने तिचे अल्बम, शृंगाराची पेटी आणि सगळी तिची पुस्तकं, सगळेच एकदम नाचू लागतात. जीव तोडून सगळे एकच प्रश्न विचारू लागतात, खरंच तू लग्न नसतं केलं तर? ती बिचारी गांगरून जाते, ती बिचारी गांगरून जाते, लपवते सगळ्यांना क्षणात. ती बिचारी गांगरून जाते, लपवते सगळ्यांना क्षणात. मिटल्या घट्ट डोळ्यांची कडा मात्र ओलावत राहते. मिटल्या घट्ट डोळ्यांची कडा मात्र ओलावत राहते. एकच प्रश्न मनात, खरंच मी लग्न नसतं केलं तर? धन्यवाद.